Solapur जिल्ह्याची स्वाभिमानी लेक आणि एक रणरणती या जिल्ह्याचा विचार गेली 15 वर्ष सातत्यानं आमदार म्हणून या जिल्ह्यामध्ये सेवा करणारी आमच्या Solapur लोकसभेच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी <clears throat> आताच उपस्थित झालेले पृथ्वीराज बाबा, माळशिरसहून आमच्या माळशिरस लोकसभेचे, माढा लोकसभेचे उमेदवार धैर्यशीलजी मोहिते पाटील, या जिल्ह्यामधील सर्व नेते मंडळी आणि उपस्थित Solapur आणि परिसरामधील सर्व माझ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, निश्चितपणानं या Solapur मतदारसंघावरती या भारतीय जनता पार्टीनं तुम्हा आम्हा नेते मंडळींना आपल्या वळचणीला ठेवून वेढा दिलेला होता आणि गेल्या माढा लोकसभेला आम्ही आणि मोहिते पाटील दोघंही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असल्यामुळं त्याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आला. आणि मित्रांनो, आम्ही स्थानिक नेतृत्व असताना त्या ठिकाणी आमच्या योग्यतेनुसार <clears throat> त्या ठिकाणी आम्हाला सन्मान न देता एकट्या माळशिरस तालुक्यामधून 1 लाख मताचं लीड दिलेलं होतं. तुम्हाला मला सांगायचं आहे की जे गेली 4.5 वर्ष माळशिरस तालुक्याचा आमदार होता तोच आता या लोकसभेसाठी या ठिकाणी दिलेला उमेदवार आहे. मित्रांनो, राम सातपुतेच्या विरोधामध्ये मी स्वतः लढलेलो होतो आणि ज्यांनी निवडून आणलं ते मोहिते पाटील या मंचावरती आहेत.
गेल्या 4.5 वर्षामध्ये काय काम केलं? इथं सांगितलं जातंय की आरोग्य दूत आहे, लोकांच्या ऑपरेशनला मदत केलेली आहे. मित्रांनो, माझ्या 30 वर्षाच्या आयुष्यामध्ये किमान एक 5 ते 7 हजार लोकांना या हॉस्पिटलसाठी मदत केलेली असेल. मोहिते पाटील कुटुंबियांनी गेल्या 50-60 वर्षामध्ये लाखो कुटुंबांना ही हॉस्पिटलची मदत केली असेल, परंतु याची जाहिरात करण्याची संस्कृती आपल्या Maharashtra राज्याची कधी नाही. 49 फक्त ऑपरेशन केली. हा आरोग्य दूत पहिली 2.5 वर्ष कोरोनाच्या काळामध्ये कधी या तालुक्यामध्ये फिरकला नाही आणि त्याची भाषा, त्याचे शब्द, त्याची ती रामनवमीला, अरे राम राम कसे होते? राम हे मर्यादा पुरुष होते. तुझं हे हिडीस पिडीस दर्शन प्रणितीताईच्या समोर करणं, अरे लाज वाटायला पाहिजे. अशा पद्धतीचं वर्तन त्या ठिकाणी केलं गेलं. जर आमच्या माळशिरस तालुक्यामध्ये असं केलं असतं तर कापडं काढून उन्हामध्ये उभा केला असता. मित्रांनो, अशा प्रकारचा मनुष्य फक्त हप्तेगिरीसाठी आमच्या तालुक्यामध्ये आमचे राजकीय विरोधक मोहिते पाटील होते, परंतु हप्त्याची संस्कृती कधीच त्या ठिकाणी नव्हती. आमचे राजकीय विरोधक एकमेकाचे अनेक वर्ष राहिलो, पण अशा पद्धतीचा बदमाश आणि एवढ्या खालच्या थराचा आमदार मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. आणि मित्रांनो, असं काय घडलं, काय चमत्कार केला माळशिरस तालुक्यामध्ये की त्यांना Solapur ची उमेदवारी देण्यात आली. म्हणून तुम्हाला फक्त एवढाच सांगतो की गेल्या 8-10 दिवसामध्ये मी सुद्धा अनेक चक्रा ह्यांच्या खाल्लेल्या आहेत आणि तुम्हाला एवढाच मला सांगायचं आहे, जल गया है सब कुछ, जल गया है सब कुछ, अब बचा ही क्या है. और अगर बच गए हम तो फिर जला ही क्या है.
मित्रांनो, निश्चितपणानं सांगतो की तुम्हा सगळ्यांनाही माहिती आहे Maharashtra राज्याचे सर्वे काय आहे, वातावरण काय आहे. आणि मी आणि मोहिते पाटील घराणं हे एकत्र का आलो, ही जनतेच्या मनामधली भावना होती. कुणाला आमदार आणि खासदार होण्यासाठी आम्ही एकत्र आलो नाही. ह्या आमच्या तालुक्यामधील जनतेचा एकच पुकारा झाला, आज राज्य संकटात आहे, सामान्य माणसाला लुटण्यासाठी राज्यातले सगळे नेते मंडळी एका डब्यामध्ये कोंडून ठेवलेले आहेत, अशोक चव्हाणासह. आणि अशा परिस्थितीमध्ये हा माळशिरस तालुका लढाऊ तालुका आहे, तुम्ही दोघांनी बाहेर पडलं पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, जे जे त्या बाजूला गेलेले आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा अजितदादा असेल, मी गेले 2 दिवस झाला अजितदादांच्या मतदारसंघामध्ये प्रचार करतोय. मित्रांनो, सर्वे तुम्ही पाहिले असतील, अजितदादाला 5 जागा दिलेल्या आहेत, त्यांचे उमेदवार फक्त 2च आहेत आणि जागा या 5 पैकी 2 भोपळे आहेत. बरोबर आहे का? एक ही जागा येणार नाही. आणि म्हणून मी पवार साहेबांना सांगितलेलं आहे, या निवडणुकीनंतर अजितदादांना पुन्हा पहिल्यासारखा गुराचा गोटा त्या ठिकाणी घालून द्यावा लागेल. किल्लेदार फितूर झालेला आहे, परंतु हा 84 वर्षाचा योद्धा त्या किल्ल्याच्या पायथ्याला काठी घेऊन बसलेला आहे आणि ही जनता सगळी त्या किल्ल्याला वेढा मारून बसलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपल्या स्वाभिमानाची, आपल्या Solapur ची ही लेक आहे आणि ह्या लेकीला आपण निवडून आणायचं आहे. मोहिते पाटील आणि आमचं सैन्य, आज बुधवार आहे, शुक्रवारपासून 5000 सैन्य या तुमच्या मतदारसंघामध्ये तुमच्या दिमतीला येणार आहे आणि ही स्वारी यशस्वी केल्याशिवाय आम्ही माघारी जाणार नाही. हा मोहिते पाटील कुटुंबियाच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुम्हाला शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.